श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्व नाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक आठ जुलै. आजचे बोधवचन. अखंडमुखी रामनाम आत असावे अनुसंधान, देहाने करावे प्रपंचाचे काम. श्रीराम. श्री महाराज तीन गोष्टींना प्राधान्य देत आहेत. या तीन गोष्टी वरवर पाहता फार सोप्या व साध्या दिसतात, पण वामनाच्या तीन पावलांप्रमाणे त्यांनी संपूर्ण आध्यात्मिक विश्वालाच व्यापले आहे. ज्ञानयोग, भक्तियोग आणि कर्मयोग अशा तीन योगांचा त्रिवेणी संगम या बोधवचनात झाला आहे. मनात भगवंताचे अनुसंधान हा झाला ज्ञानयोग, मुखात भगवंताचे नाम हा झाला भक्तियोग आणि देहाने प्रपंचाचे काम हा झाला कर्मयोग. ज्ञान, भक्ती आणि कर्म यांच्यात सुसंवाद असेल तर आत्मसाक्षात्कारासाठी आणखी काय हवंय? जे चित्तात तेच मुखात आणि तेच कर्मात उतरले पाहिजे. चित्तात एक, मुखात दुसरे आणि कृतीत तिसरेच असेल ते जीवन पशुतुल्य होय. चित्ते वाची क्रियायाम च साधूनाम एकरूपता हे वचन मानवी जीवनाची सार्थकता दाखवते. एखाद्या मोठ्या वृक्षाची मुळे भूगर्भात खोलवर असतात, ती अदृश्य असतात. जमिनीवर खोड फांद्या हा वृक्षाचा विस्तार दृश्य स्वरूपात आहे. त्यालाच पुढे रसाळ फळे येतात. पाळेमुळे, खोड फांद्या, फुले फळे या तीन गोष्टी मिळून वृक्ष आहे. जमिनीतील अदृश्य मुळांच्यामुळे वृक्षाचा विस्तार झाला. त्याप्रमाणे मनोभूमीत भगवंताचे अदृश्य अनुसंधान म्हणजे त्याचे ज्ञान शरीराच्या निष्काम कर्मयोगातून आणि अवीट अशा भक्तिरसाने न्हावून निघालेल्या मुखातील अखंड रामनामातून प्रगट होते. जमिनीत मुळे नसतील तर मुळांशिवाय झाड नाही आणि अनुसंधानाशिवाय नाम नाही आणि सत्कर्मही नाही. मृत्यूलोक कर्मलोक आहे. कर्माशिवाय एक क्षणही जात नाही. प्रत्येक कर्माला शुभाशुभ फळ असते. ते भोगल्याशिवाय जीवाची सुटका नाही. यामुळे जीव संचित, प्रारब्ध आणि क्रियमाण यामध्ये सापडतो. प्रभूचे नाम घेत म्हणजे भक्तियोगाने प्रारब्ध भोगावे, निष्काम कर्मयोगाने क्रियमाण टाळावे आणि अहम ब्रह्मास्मी या अनुसंधानाने म्हणजे ज्ञानाने संचित जाळावे. अशा प्रकारे जीवनमुक्तीसाठी अनुसंधान, namsmaran आणि प्रापंचिक कर्तव्य यांचा समन्वय आवश्यक आहे. वास्तविक भगवंत प्राप्तीसाठी गोपिकांचा प्रेमयोग फार सोपा आहे. गोपींनी श्रीकृष्णाचा जप केला नाही. श्रीकृष्ण हा प्रत्यक्ष भगवंत आहे याचे ज्ञानही त्यांना नव्हते. कर्म अकर्म हा विवेकही त्यांना माहीत नव्हता. श्रीकृष्णाविषयी अपरंपार प्रेम मात्र गोपींच्या हृदयात भरलेले होते. त्यांना श्रीकृष्णाशिवाय काही सुचत नव्हतं, दिसत नव्हतं आणि कळतही नव्हतं. दूध काढणे, दही घुसळणे, लोणी विकायला मथुरेत नेणे, यमुनेचे पाणी भरणे, इतर प्रापंचिक कामे करणे यामध्ये त्यांना नाम घ्यायला वेळ नव्हता. फक्त हृदय कृष्ण प्रेमाने भारलेले होते. लोणी विकताना त्या मुखाने गोपाळ घ्या, गोविंद घ्या असे म्हणत असत. अंतरीचे धावे स्वभावे बाहेरी असे व्हायचे. एकदा नारद मुनी द्वारकेत आले. श्रीकृष्णाचे डोके दुखत होते. औषध म्हणून कृष्णाला त्याच्या भक्ताची पायधूळ आणायला कृष्णाने नारदांना सांगितले. द्वारकेत कुणीही अगदी सोळा हजार एकशे आठ राण्या धूळ द्यायला तयार नव्हत्या. कुणाला नरकात जायचे नव्हते. नारद गोपींच्याकडे गेले. प्रत्येकीने पायधूळ देऊन एक पुडी नारदांना दिली. त्या म्हणाल्या, श्रीकृष्णाला बरे वाटावे म्हणून आम्ही हजारो जन्म नरकात जाऊ.
म्हणून ज्ञान, भक्ती, कर्म या तिन्हीमध्ये प्रेम हवे. नुसता ज्ञानयोग शुष्क आहे, भक्तियोग भोळसट आणि कर्मयोग क्लेशकारक आहे. श्री महाराज सांगतात त्याप्रमाणे रामनाम, अनुसंधान आणि कर्तव्य कर्म यांची परिणिती भगवंताच्या प्रेमात झाल्याशिवाय राहणार नाही. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.